भिवंडी सध्या एका हत्येच्या प्रकरणानं पुरतं हादरले. एका मौलवीनं अल्पवयीन मुलाची दृश्यम स्टाईल हत्या केली. ही घटना तशी चार वर्षापूर्वीची. अल्पवयीन मुलाची हत्या करून या मौलवीनं आपल्या दुकानातच त्याला गाडलं होतं. या चार साडेचार वर्षामध्ये हा मौलवी त्या मुलाच्या घरी देखील ये जा करत होता, पण कोणालाही कानोकान खबर नव्हती. पण शेवटी सत्य समोर आलं आणि त्या मौलवीला अटक केली गेली. पण त्या अल्पवयीन मुलानं असं काय केलं होतं की मौलवीने त्याची हत्या केली आणि इतक्या वर्षानंतर हे प्रकरण कशा पद्धतीनं समोर आलं, कशा पद्धतीनं या हत्येचा उलगडा झाला, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. शोएब शेख भिवंडीतील नेहरू नगर भागातील नबी वस्तीमध्ये कुटुंबासोबत राहणारा अल्पवयीन मुलगा वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी अचानक दुपारपासून गायब झाला. कुटुंबियांनी सगळा परिसर पालथा घातला, पण शोहेबचा काही पत्ता लागला नाही. शेवटी कुटुंबियांनी पोलीस ठाण्यामध्ये शोहेब गायब झाल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी सुद्धा सर्वतोपरी प्रयत्न केले, पण शोहेब काही सापडला नाही. शेवटी पोलिसांनी सुद्धा हात टेकले. परंतु याच दरम्यान दोन हजार तेवीस साली अचानक अस्लम नावाचा एक व्यक्ती शोहेबच्या घरी आला आणि तुमच्या शोहेबची हत्या झाल्याचं सांगितलं. ही बातमी कळताच घरातले सगळेच घाबरले. पण ही गोष्ट तुला कशी माहिती असं जेव्हा विचारलं तेव्हा अस्लमनं त्याच भागातील दीनाबाई नावाच्या व्यक्तीचं नाव घेतलं. मग काय, कुटुंबानं तातडीनं भिवंडी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि तपास करताना नबी वस्तीतीलच मौलाना गुलाम रब्बानी शेख याचं नाव समोर आलं. गुलाम रब्बानी शेख तिथल्या मशिदीत अजान देण्याचं काम करत होता. त्याचबरोबर त्याचे किराणा मालाचं दुकानही होतं. गुलाम रब्बानी शेखला पोलीस ठाण्यात चौकशीला बोलावलं, पण गर्दीचा फायदा घेऊन तो फरार झाला आणि पोलिसांना त्याच्यावरचा संशय आणखीन गडद झाला. मौलवी फरार होऊन दिल्ली मार्गे उत्तराखंडच्या रुकडी जिल्ह्यात गेला. पोलिसांनी अनेक दिवसांपासून त्याचा शोध घेत होती, पण मौलाना या राज्यातून त्या राज्यात फिरत होता. ओळख बदलून मौलवी म्हणून तो काम करू लागला. पण दीड वर्षानंतर मौलाना आसाममध्ये असल्याचं समोर आलं. ठाणे क्राईम प्रॉपर्टी सेलच्या टीमला त्याचा सुगावा लागला आणि मौलानाला अटक झाली. सुरुवातीला तो काही बोलायला तयार नव्हता, पण पोलिसांनी खाक्या दाखवताच मौलानानं शेवटी शोहेबच्या हत्येची कबुली दिली आणि साडेचार वर्षानंतर शोहेबच्या हत्येचा उलगडा झाला. झालं असं होतं की शोहेबनं गुलाम रब्बानीला एका अल्पवयीनसोबत दुष्कृत्य करताना पाहिलं होतं. त्यानंतर मौलाना पुरता घाबरला होता. शोहेब सर्वांना सांगेल या भीतीनं मौलाना त्याला पैसे द्यायचं लालच करत होता. मौलाना शोहेबला पैसे द्यायचा, शोहेब देखील त्याच्या किराणा मालाच्या दुकानातून फुकट वस्तू घेऊन जायचा. हळूहळू शोहेब पैशांची मागणी आणखीन जास्त करू लागला. पैसे उकळायला सुरुवात केल्यानंतर मौलवीला या गोष्टीचा राग आला आणि याच रागातून त्यानं शोहेबचा काटा काढायचं ठरवलं. अशातच एकदा मौलवीने शोहेबला दुकानात बोलवून घेतलं. त्यानंतर त्याचा गळा दाबून त्याची हत्या केली. आता हत्या केल्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची असा प्रश्न होता. तेव्हा मौलवीनं आपल्यासोबत एका जवळच्याच मुलाला घेऊन शोहेबच्या मृतदेहाचे मोठ्या सुरीनं तुकडे केले. हे शरीराचे तुकडे परिसरातील कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकले आणि शीर तसेच काही तुकडे कोणाला तरी सापडेल म्हणून या भीतीनं त्यानं आपल्याच किराणा मालाच्या दुकानामध्ये ते गाडले.
काही अवशेष जमिनीतून बाहेर येत असल्यामुळे त्यानं दुकानाला टाईल्स बसवल्या, ज्यामुळे कुणालाही या गोष्टींची कानोकान खबर लागणार नाही. या दरम्यान मौलाना शोहेबच्या घरी ये जा करत होता. कुटुंबीय तो मौलाना आहे म्हणून त्याच्याबद्दल आपल्या मुलाबद्दल बोलायचे आणि हा नराधम त्यांना तो नक्कीच घरी येईल अशी खोटी आश्वासनं देखील द्यायचा. पण त्यानं कधीही आपण हत्या केल्याची कुणकुण लागू दिली नाही. पण जेव्हा हाच मौलाना आपल्या मुलाचा मारेकरी आहे हे कळालं तेव्हा शोहेबच्या कुटुंबियांच्या पायाखालची जमीन सरकली. शोहेबच्या कुटुंबियांनी मौलानाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी मौलानाच्या दुकानात खोदकाम केलं तेव्हा मानवी सांगाड्याचे अवशेष मिळाले, जे अवशेष बाहेर काढून फॉरेन्सिक पथकाच्या मदतीनं ताब्यात घेण्यात आले. यासोबत मौलानाला मदत करणाऱ्या तरुणालाही ताब्यात घेतले आणि ज्या दीनाभाईला प्रकरणाची माहिती होती त्याचीही चौकशी करण्यात यावी. इतक्या दिवसांपासून त्यांना ही गोष्टी का लपवून ठेवली अशी ही चौकशी केली जाणार आहे. आता या प्रकरणामध्ये आणखी काय समोर येते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.